महात्मा गांधी चौकात पोलिसांचा छापा, गांजा विक्रेत्यास अटक. बातमी आहे मिरजची. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नशामुक्त भारत अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने अंमली पदार्थांविरोधात मोठी कारवाई केली. मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बोळात छापा टाकून पोलिसांनी दोन किलो तयार गांजा, मोटारसायकलसह सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी नवाज सलीम मकानदार, वय बत्तीस वर्ष, राहणार प्रताप कॉलनी, रॉकेल डेपो, झोपडपट्टी, मिरज याला अटक करण्यात आलेली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या डी बी पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. आरोपी विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीस दोन हजार सव्वीस दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यास पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे आणि या घटनेचा पुढील तपास अद्याप सुरू आहे.
हां, बोला की. कुठलं काय?
बस.